तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Shrirampur तालुक्यातील अशोकनगर येथे भास्करराव गलांडे पाटील विद्यालयामध्ये स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. यावेळी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक बडितके सरांनी केले. सदरील कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांमध्ये सिद्धार्थ मुरकुटे, मंजुश्री मुरकुटे, सुनीता गायकवाड, सरपंच व अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, वनिता राऊत, विश्वनाथ ओझा, भागचंद नवगिरे, डॉक्टर वर्षा शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शालेय बाल कलाकारांनी उत्कृष्ट अशी डान्सचे सादरीकरण करून मने जिंकले. त्यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन प्रोत्साहन देण्यात आले. यावेळी भागचंद नवगिरे यांनी पुढील वर्षी होणाऱ्या वार्षिक स्नेहसंमेलनाकरिता मंडपाचा खर्च करण्याची जबाबदारी घेतली. त्यामुळे पालक व शिक्षक वर्गातून समाधान व्यक्त करण्यात आले आहे. सदरील कार्यक्रम आभार बनकर यांनी मानले आहेत.
भांग नाव आहे तो आता भांगाला हे कार्टीने वावर नांगरलं दण तुलाय. नववीचं क्वार्टर पेते सध्या, नववीचं पंधरा वर्षाचं शंभर क्वार्टर म्हणजे क्वार्टर असं टाईट म्हणा.
जबाबदारी न्याय हक्काची.